वीर फार्मस वाजेपर्यंत आपली पावती घेऊन जा.
सुटल्या बघा गाड्या सुटल्या. बिंजोडची पुढची शर्यत या ठिकाणी सुटली आणि गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतं बिंजोडच्या गुलालाचा मानकरी? बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत कुणी हार मानत नाही, कारण हे क्षेत्रच तसं आहे. या क्षेत्रात हार आणि जीत निश्चित अनिश्चितेचा खेळ आहे. कोण होतोय गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व आणि आत्ताच्या झालेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय.
आता
आणि एकविरा प्रसन्न संदेश परळ एकविरा जवळ आहेत संकेत पोरे कासरसाई.
गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या बघा. पुढचे समोरचे प्रेक्षक आपण सतर्क राहा, आपण आपला जीव सांभाळा, गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतोय बिंजोडचा गुलालाचा मानकरी? आणि अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि रायफलची गाडी अतिशय.